नमस्कार, मी स्वप्नाली. आज आपण व्हेज momoj अगदी सोप्या पद्धतीने बनवणार आहोत. चला मग सुरुवात करूया. momoj बनवण्यासाठी इथे मी 1 कप मैदा घेतलेला आहे. यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊयात. आता यामध्ये आपल्याला खाण्याचं तेल 1 चमचा घालून घ्यायचा आहे. आता हे मिश्रण आपल्याला एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी थोडा वेळच आपण हे मिश्रण मिक्स करून घेणार आहोत. आता यामध्ये थोडं थोडं पाणी करून आपल्याला याची घट्टसर कणिक मळून घ्यायची आहे. सुरुवातीला आपण थोडं थोडं पाणी घातलं तर कणिक आपली घट्ट व्हायला मदत होते. एकदम पाणी घातलं तर कणिक पातळ होऊ शकते. अशा पद्धतीने मी इथे कणिक मळून घेतलेली आहे. आता आपली कणिक छान अशी मळून झालेली आहे. यावरती आपण झाकण ठेवून ही कणिक मुरण्यासाठी बाजूला ठेवून देऊयात. कणिक आपली भिजत आहे तोपर्यंत आपण मोमोजसाठी लागणारं सारण बनवून घेऊयात. इथे मी गॅसवरती एक लोखंडाची कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई गरम झाली की त्यामध्ये 1 चमचा खाण्याचं तेल घालून घ्यायचं आहे. आता यामध्ये 2 हिरव्या मिरच्या आपल्याला बारीक चिरून यामध्ये घालून घ्यायच्या आहेत. आता यामध्येच आपल्याला 1 कप बारीक चिरलेला कांदा घालून घ्यायचा आहे आणि 1 चमचा आले लसणाची पेस्ट आपल्याला यामध्ये ॲड करून घ्यायची आहे. आता हे थोडा वेळ आपल्याला छान असा मिक्स करून परतून घ्यायचे आहे. अगदी थोडा वेळच आपल्याला कांदा तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. कांद्याचा रंग छान असा बदलला की यामध्ये बारीक खिसून घेतलेला गाजर आपल्याला घालून घ्यायचा आहे. इथे मी 1 वाटी गाजर यामध्ये ॲड केलेला आहे. आता यामध्ये बारीक चिरलेला कोबी आपल्याला ॲड करून घ्यायचा आहे. आता हे सगळं मिश्रण आपल्याला एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला गॅस मंद करूनच ह्या भाज्या परतून घ्यायच्या आहेत. अगदी थोडा वेळच आपण या भाज्या परतून घेणार आहोत. आता ह्या भाज्या छान अशा मिक्स झाल्या. आता यामध्ये आपण बारीक चिरलेली कांद्याची पात घालून घेऊयात आणि चवीनुसार मीठ यामध्ये ॲड करून घेऊयात. आता यामध्ये आपण अर्धा चमचा सोया सॉस घालून घेणार आहोत. सोया सॉस पूर्णपणे ऑप्शनल आहे, नाही घातला तरी चालेल, पण सोया सॉस घातल्यामुळे हे momoj चवीला खूपच छान लागतात. आता हे मिश्रण आपण पुन्हा एकदा छान असं मिक्स करून घेऊयात आणि गॅस बंद करून आता हे मिश्रण आपण थंड करून घेऊयात. मिश्रण आपल्याला पूर्णपणे थंड करूनच वापरायचं आहे. मिश्रण थंड होत आहे तोपर्यंत आपण आपली कणिक भिजली आहे का ती पाहूयात. इथे मगाशी मी मैद्याची कणिक मळून ठेवली होती, ती आता छान अशी भिजली गेलेली आहे. अगदी घट्टसर मळली होती. ही पुन्हा एकदा तेल लावून आपण पोळपाटावरती अशा पद्धतीने मळून घेऊयात. अशा पद्धतीने कणिक मळली तर ती मऊ व्हायला मदत होते. आता या कणकेचे 2 भाग आपण कट करून घेऊयात. एक भाग बाजूला ठेवून एक भाग आपण अशा पद्धतीने मळून लाटण्यासाठी घेणार आहोत. आता या कणकेला थोडं पीठ लावून आपण याची छान अशी पोळी लाटून घेऊयात. जशी चपाती लाटतो तशाच पद्धतीने आपल्याला या मैद्याची पोळी लाटून घ्यायची आहे.
इथे आपली पोळी लाटून झालेली आहे. आता आपण याचे पुरीच्या साईजचे आकार कट करून घ्यायचे आहेत. त्यासाठी इथे मी डब्याचं झाकण घेतलेलं आहे. अशा पद्धतीने momoj करायला सुरुवात केली तर अगदी कमी वेळामध्ये momoj तयार होतात. आपल्याला जास्त वेळ momoj बनवण्यासाठी लागत नाही. नाहीतर तुम्ही छोटे छोटे गोळे करून या आकारामध्ये पुऱ्या लाटल्या तरी चालतील. आता आपण याचा राहिलेला बाजूचा भाग अशा पद्धतीने बाजूला काढून घ्यायचा आणि या तयार झालेल्या भागांवरती मगाशी जे आपण कोबीचे आणि गाजराचे सारण केले होते ते अशा पद्धतीने भरून घ्यायचं. आता आपल्याला या momojला जो आकार द्यायचा आहे म्हणजे जो शेप द्यायचा आहे तो दिला तरी चालेल. मी अशा पद्धतीने याला आकार देणार आहे. आपल्याला याच्या अर्ध्या बाजूला मोदकासारख्या कळ्या पाडून घ्यायच्या आहेत आणि दुसरी बाजू आपल्याला त्या कळ्यांवरती अशा पद्धतीने प्रेस करून दाबून घ्यायची आहे आणि नंतर लगेच ज्या आपण चाळणीमध्ये शिजवणार आहोत त्यामध्ये घालून घ्यायचे आहेत. इथे मी अशाच पद्धतीने सर्व momoj बनवून घेणार आहे. तुम्हाला जो शेप आवडेल त्या शेपमध्ये तुम्ही हे सारण भरून हे momoj बनवले तरी चालतील. आता हे तयार झालेले momoj आपण ह्या चाळणीमध्ये घालून घेऊयात. अशाच पद्धतीने मी इथे सर्व momoj चाळणीमध्ये घालून घेतलेले आहेत. गॅसवरती मी पाणी कढईमध्ये गरम करायला ठेवलेलं होतं. आता ही चाळण आपण या कढईवरती ठेवून हे momoj शिजवून घ्यायचे आहेत. साधारण 10 ते 12 मिनिट आपल्याला हे momoj शिजवून घ्यायचे आहेत. मैदा असल्यामुळे हे momoj आपल्याला छानच शिजवून घ्यायचे आहेत. तुम्ही बघा 10 ते 12 मिनिट झालेले आहेत. आपण आता हे momoj उघडून पाहूयात शिजले आहेत का. गॅस मी लहान करून हे momoj शिजले आहेत का ते पाहते. तुम्ही बघा आपले momoj छान असे शिजले गेलेले आहेत. आता गॅस बंद करून हे momoj आपण खाली काढून घेऊयात. हे momoj गरम आहेत तोपर्यंतच शेजवान सॉस बरोबर खाल्ले तर चवीला खूपच छान लागतात. असे हे momoj तयार झालेले आहेत. आज बनवलेली ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सोबत दिलेल्या बेल आयकॉनलाही प्रेस करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.